उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी Jagar jansthann. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann.
जळगाव तालुक्यातील कजगाव येथून जळगाव चांदवड राज्य महामार्ग गेला असल्यामुळे या मार्गे अवजड वाहने आणि वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. कजगाव बसस्टँड परिसरातील मुख्य चौकामध्ये एका बाजूला शाळा आणि एका बाजूला दवाखाने असल्यामुळे शाळकरी मुलांना आणि वयोवृद्ध नागरिकांना तसेच महिलांना जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत असल्यामुळे इथे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी अपघाताची वाट न पाहता येथे गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी 4 वर्षांपासून सतत होते. तरी संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. नागरिकांनी व सर्वपक्षीय नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी गतिरोधक बसवण्याची मागणी आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री, जळगाव लोकसभा खासदार तसेच जिल्हाधिकारी जळगाव, पोलीस अधीक्षक जळगाव, तहसीलदार भडगाव, पोलीस निरीक्षक भडगाव यांना हे निवेदन देण्यात आलंय. येत्या 15 दिवसाच्या आत गतिरोधकाची मागणी पूर्ण न झाल्यास लोकशाहीच्या मार्गाने रस्ता रोको आंदोलन करून व त्या आंदोलनासाठी सर्वस्व जबाबदार जळगाव चांदवड महामार्ग प्रशासन जबाबदार राहील अशी स्वाक्षरी करत हे निवेदन देण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann.
Nashik च्या म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या औदुंबर लॉन्सच्या पाठीमागील मोकळ्या आणि निर्जन असलेल्या मोकळ्या भूखंडावर एका रिक्षा चालकाचा मध्यरात्रीच्या सुमारास दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची घटना घडली होती. या खून प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना पिंपरी चिंचवड येथून अटक केली आहे. पैशाच्या किरकोळ कारणावरून युवकाची हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या चौघा संशयितांना न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. मात्र रिक्षा चालकाचा खून हा अनैतिक संबंधातून झाला असल्याच्या दृष्टिकोनातून देखील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विजय दत्तात्रय आहेर, संकेत प्रदीप गोसावी, प्रशांत निंबा हादगे आणि कुणाल कैलास पन्हाळे अशी अटक केलेल्या संशयितांची नावं आहेत. म्हसरूळ पोलीस ठाण्यापासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेल्या औदुंबर लॉन्सच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या भूखंडावर रविवारी रामवाडी येथील रहिवाशी रिक्षाचालक प्रशांत अशोक तोडकर याची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली होती. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला होता. तसेच श्वान पथकाच्या मदतीने संशयितांचा माग काढण्याचा प्रयत्न देखील केला होता. मात्र पोलिसांना यावेळी परिसरातील एका CCTV फुटेजमध्ये एका रिक्षामध्ये 2 जण तसेच काही वेळानंतर अन्य 3 जण घटनास्थळाकडे जाताना दिसले. या आधारे तपास करत संशयितांना पिंपरी चिंचवड येथून अटक करण्यात आली आहे.
काल सकाळी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी मिळाल्यावरून म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासात गुन्हे शाखा युनिट 1चे अधिकारी अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील मयत कोण आहे, त्याचबरोबर त्याचे सदरचा गुन्हा कोणी केला याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीवरून 4 आरोपी निष्पन्न केले होते. आणि तसेच त्यांना ही माहिती मिळाली की ते 4 आरोपी पिंपरी चिंचवड येथे असल्याबाबत कळाले. तात्काळ त्यांनी API Todkar आणि अंमलदार त्या ठिकाणी पाठवून त्यांना तिथे अटक केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी आणि मयत यांच्यात जुना वाद होता. जुन्या वादाच्या कारणावरून खून केल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. तपासात पुढे त्यांचे आणखी इतर काही वाद होते का याबाबत तपास चालू आहे.
जुना नक्की कोणता वाद होता सर?
आरोपीच्या भावाची रिक्षा या मयताकडे होती, त्यात त्यांच्या पैशावरून वाद होता आणि इतर काही त्यांचे काही संबंध होते का किंवा अनैतिक संबंधातून आहे का हे तपासात निष्पन्न केले जाईल.
जागर जनस्थानसाठी भूषण जैन, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann.
Nashik पासून जवळ असलेल्या निफाड तालुक्यातील वडाळीनजीक गावाच्या संत जनार्दन स्वामी पर्णकुटीजवळ आज पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांना 3 बिबटे मुक्त संचार करत असल्याचे दिसून आले. त्यामुळे या परिसरामध्ये मोठी घबराट निर्माण झाली आहे. आज पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास वडाळी नजीक येथील शेतकरी ज्ञानेश्वर मोरे हे पिकअप वाहनाने कोकणगावकडे जात असताना गावाजवळील संत जनार्दन स्वामी महाराज पर्णकुटीजवळ हे 3 बिबटे संचार करत असल्याचं त्यांनी पाहिलं. त्यामुळे वडाळी नजीक कसबे सुकेणे कोकणगाव शिरसगाव या शिवारामध्ये बिबट्यांची मोठी दहशत निर्माण झाली आहे. जागर जनस्थानसाठी योगेश सागर, निफाड. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथे पंढरपूर वारीसाठी दरवर्षी जाणारी संत श्री गजानन महाराजांची पालखी मुक्कामी होती. याचवेळी तेथे कार्यक्रमानिमित्ताने आलेले काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे दर्शनासाठी गेले असता त्यांचे तेथील पावसामुळे झालेल्या चिखलामध्ये प्रचंड पाय भरले गेले. यावेळी त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांनी पाय धुतले. नाना पटोले नेहमी लोकशाहीचं समर्थन करतात, मात्र या धक्कादायक प्रकारामुळे त्यांच्यावर इतर पक्षीय नेत्यांकडून खूप मोठ्या प्रमाणात टीका केली जाते. जागर जनस्थानसाठी गोपाळ ठक, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann.
पंचवटी परिसरातील एरंडवाडी येथे दिनांक 14 जून रोजी कालिका मंदिरामध्ये एका भोंदू बाबाला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडे मानवी हाडे आणि कवट्या आढळून आल्या होत्या. त्या मानवी कवट्या आणि हाडे प्लॅस्टिकच्याच असल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालंय.
एरंडवाडी येथील कालिका मंदिरामध्ये या भोंदू बाबानं अघोरी पूजा करून लोकांकडून पैसे उकळण्यासाठी या प्लॅस्टिकच्या कवट्या आणि हाडे ठेवून त्यावर लाल रंगाचे सिंदूर टाकले होते. पोलिसांनी ते जप्त करून तपासणी केली असता मानवी हाडांचे सांगाडे नसून प्लॅस्टिकचे तयार केलेले असल्याचं निष्पन्न झालंय. या भोंदू बाबावर पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत दिनांक 16 जून रोजी सकाळी 10:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी प्रसारमाध्यमांना याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मानवी हाडे सापडल्याची घटना घडली होती. नेमकं प्रकरण काय?
दिनांक 14/6/24 रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे, तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या, मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आलेले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही Maharashtra जादूटोणा कायदा 2003च्या कलम 3 अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.
अटक केलेले किती आहेत?
त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
हो.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann.
इगतपुरी तालुक्यामध्ये ईदच्या पार्श्वभूमीवर घोटी पोलिसांनी मोठी कारवाई केल्याचं बघायला मिळतंय. इगतपुरी तालुक्यामध्ये कावनई आणि शेनवड बुद्रुक या ठिकाणी जंगल परिसरामध्ये लपून ठेवलेल्या गोवंश Nashik ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेत घोटी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. Nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आणि घोटी पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. घोटी पोलीस स्टेशन हद्दीतील कावनई आणि शेनवड बुद्रुक या दोन्ही ठिकाणी केलेल्या कारवाईमध्ये 67 गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्यात येणार असल्याची माहिती घोटी पोलिसांना मिळाली होती. 67 गोवंश पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांची पांजरपोळमध्ये रवानगी केली आहे. तर या दोन्ही कारवाईमध्ये आरोपी सिद्धार्थ भगवान शिंदे आणि नझीर शेख दोन्ही आरोपी फरार झालेत. आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी पथकं तयार केली आहेत. तर आणखीन काही ठिकाणी अशा पद्धतीने कत्तलीसाठी गोवंश दाबून ठेवण्यात आलेत का, याचा तपास पोलीस आता कसोशीने घेत आहेत. जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, इगतपुरी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar jansthann.
उन्हाळ्यामध्ये महिलांची वर्षभरासाठी लागणारे वाळवणाचे पदार्थ बनवण्याची लगबग सुरू असते. वडे, शेवया, मसाले, कुरडई, पापड, उपवासाचे पदार्थ असे नाना विविध वाळवणातील पदार्थ बनवण्याची लगबग ग्रामीण भागासह शहरांमध्येही मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाली. त्याचप्रमाणे याच काळात लोणचेही तयार केले जाते. मात्र यंदा लोणच्याच्या गावरान कैऱ्यांची आवक घटल्याने दर दुप्पट झाल्याने लोणचे करणे खिशाला परवडणारे नाहीये. मध्यंतरी काही दिवसांपूर्वी अवकाळी पावसाने अनेक ठिकाणी हजेरी लावली होती. या अवकाळीने शेती पिकांबरोबर गावरान आंब्याची मोठी हानी केली आहे. यामुळे बाजारात गावरान कैऱ्यांची आवक जेमतेम आहे. त्याचा परिणाम कैऱ्यांच्या भावावर झाल्याचे दिसून येत आहे. यावर्षी कैऱ्यांचा भाव दुप्पट झाल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे लोणच्यासाठी गावरान कैऱ्या आंबट झाल्याचे चित्र बाजारात पाहायला मिळाले. पूर्वीच्या काळी सर्वांच्या पसंतीला उतरलेली गावरान कैरी आंब्याची झाडे वृक्षतोडीमुळे दृष्टीआड होत चालली आहे. त्यातही थोडाफार असलेल्या झाडांचा मोहोर ढगाळ वातावरण व रणरणत्या उन्हामुळे गळून पडल्याने यावर्षी झाडांना जेमतेमच कैऱ्या लगडल्या असून अनेक ठिकाणी अवकाळीने कैऱ्या खाली पडून नुकसान झाले आहेत. याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना बसलाय. परंतु घरगुती लोणच्याची बात काही औरच असते. त्यामुळे ग्राहकांची घरगुती लोणच्याला असणारी पसंती लक्षात घेऊन व्यापारी वर्ग उपलब्ध होणाऱ्या गावरान कैऱ्या बाजारामध्ये विक्रीस आणत आहे. बाजारात अनेक प्रकारचे पॅकिंग लोणचे मिळत असतात, तरी त्याला घरगुती लोणच्याची चव नसते. त्यामुळे भोजनाचा आस्वाद लोणच्याअभावी हरवल्यालगत होते. भोजनाचा स्वाद वाढवण्यासाठी लोणच्यावर विशेष भर दिला जातो. शेतावर जाणारे मजूर, कामगार, कष्टकरी भाकरीसोबत मिरचीचा ठेचा आणि जोडीला चटकदार घरगुती लोणच्याला पसंती देतात. त्यामुळे गृहिणी कैरी खरेदीपासून ते वेगवेगळे मसाले आणून लोणचे बनवतात. तसेच लोणचे साठवण्यासाठी चिनी माती व काचेच्या बरण्या देखील खरेदी करतात. घरगुती लोणचे बनवताना गृहिणी मोठ्या उत्साहामध्ये असतात. शेजारील 3 ते 4 महिला जोडीला असतात. बाजारातून आणलेल्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतल्या जातात. त्यानंतर यामध्ये कैऱ्या फोडणे, त्यानंतर लोणच्याला लागणाऱ्या वस्तूंची दरवाढ झाल्याने लोणचे बनवण्यासाठी मोठा खर्च येत आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला. उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी 8799922493 या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी Nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
कोपरगाव तालुक्यातील कुंभारी या गावामध्ये रामायण काळातील प्रभू रामचंद्र यांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या राघवेश्वर मंदिर असून गोदावरी नदीच्या काठी हे मंदिर मठाधिपती 108 राघवेश्वरानंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ दानशूर भाविक यांच्या योगदानातून या मंदिराचा जीर्णोद्धार झालाय. गोदावरी नदीचा किनारा लाभलेल्या राघवेश्वरांच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या रामायण काळात हे राघवेश्वर मंदिर असून राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांनी नव्यानेच बांधलेल्या घाटाचं पूजन करून या घाटावर गंगा दशहरा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या गंगा दशहराचं महत्त्व सांगताना राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांनी सांगितलंय की राजा भगीरथाच्या कठोर तपश्चर्येने गंगा प्रसन्न झालीय. भगीरथ राजाला वरदान मागण्यास सांगितलं. भगीरथाने हात जोडून म्हटलं, आई माझ्या 60,000 पूर्वजांच्या तारणासाठी पृथ्वीवर या. गंगाने भगीरथाला सांगितलं, मी नक्कीच पृथ्वीवर येईल, परंतु भगवान शिवशिवाय कोणीही माझा वेग सहन करू शकणार नाही, त्यामुळे प्रथम भगवान शिवला संतुष्ट करा. हे ऐकून भगीरथांनी भगवान शिवाचे कठोर तप केले आणि त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिव हे शिखरावर उभे राहिले. गंगा थेट स्वर्गातून प्रचंड वेगाने येत असताना गंगेचा वेग रोखण्यासाठी शिवशंकराने आपल्या जटांवर गंगेचा वेग घेतला. देवी गंगा ज्या दिवशी पृथ्वीवर आली त्या दिवशी एक अतिशय अनोखा आणि भाग्यवान मुहूर्त होता. तो दिवस ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाचा 10वा दिवस होता. बुधवार होता. हस्त नक्षत्र, व्यतिपात योग, गर योग, आनंद योग, कन्या राशीतील चंद्र आणि वृषभात सूर्य होता. अशा प्रकारे त्या दिवशी 10 शुभयोग झाले होते. या 10ही शुभयोगांच्या प्रभावाखाली जो कोणी गंगा दशहरा उत्साहात गंगा स्नान करतो त्याच्या 10 प्रकारच्या पापांचा नाश होतो. 40 साधू संतांच्या उपस्थितीत आणि मंत्र उच्चाराने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. यामध्ये लक्षवेधी ठरले ते म्हणजे 134 वर्ष वय असलेले श्री श्री शिवगिरी महाराज आणि 105 वयवर्ष असलेले श्री श्री बहुरूपीगिरी महाराज हे होते. तर राघवानंदगिरीजी महाराज, दिनेशगिरी महाराज, लखनगिरी महाराज, गुलाबगिरी महाराज, गोपालगिरी महाराज, विमलगिरी महाराज, ज्ञानगिरी महाराज, भूषण चव्हाण महाराज कुंभारी, अन्य साधू संत ग्रामस्थ उपस्थित होते. उत्सव समाप्तीनंतर एक 501 किलोचे केशर आंबे यांचा आमरस, मांडे, भजी कुरडई, मटकीची उसळ, आमटी भात, केळी, चक्की, ओली खजूर, अनेक प्रकारचे खाद्यपदार्थांचं साधू संतांना आणि ग्रामस्थांना भोजनदान देण्यात आले. शशिकलाबाई यांनी 375 प्रकारचे नैवेद्य तयार करून अर्पण केले. अनेक ग्रामस्थांनी यामध्ये सहभागी होऊन सढळ हाताने मदत कार्य केले.
मी ॲडव्होकेट संतोष गंगाधरराव चव्हाण, छत्रपती संभाजीनगर येथून आम्ही कालपासून मुक्कामी इथे या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. हा कार्यक्रम पाहून खरंच असं भव्य दिव्य असं वाटलं आणि कुंभमेळा काय असतो याचा परिचय या कार्यक्रमामुळे आम्हाला झालेला आहे. प्रभू रामचंद्र यांच्या पावन चरणांनी पवित्र झालेल्या या मंदिरामध्ये तसेच त्यांनी स्थापित केलेल्या या पवित्र वास्तूमध्ये आणि शिवलिंगाचं दर्शन करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, तसंच इथं कीर्तन करण्याचं भजन करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, हे आम्ही खूप धन्य समजतो. तसेच येथे 134 वर्षांचे जे मुनी आलेले होते ऋषी, तसेच 110 वर्षाचे एक ऋषी आलेले होते, त्यांचंही दर्शन आम्हाला करण्यास मिळालं, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. जवळजवळ 3 वर्षापासून येतो रेग्युलर. एकदम प्रसन्न वाटतं आणि मुक्काम करण्याचा योग पहिल्यांदा आला. बऱ्याच दिवसांनी इच्छा होती, परंतु पहिल्यांदा असा योग आला.
या ठिकाणी नवीन घाटाचं पूजन आमच्या सर्व संतांच्या वतीने या ठिकाणी होतं. त्यामध्ये 134 वर्षाचे असणारे आमचे नवनाथ बाबा आहे, त्यांच्या हस्ते होतं. आणि जगद्गुरू जनार्दन बाबांचं कार्य सगळेजण करता अनमोल आहे, परंतु हनुमान दादासारखं काम करणारे आमचे शिवगिरी बाबा त्यांच्या हस्ते या दोन महात्म्याच्या हस्ते सर्वांच्या वतीनं पहिल्या पायरीवर गंगेचं श्रीफळ फोडून पायरीचं पूजन होईल. अनेक भक्त येत राहतील, जात राहतील, आनंदित होऊन जातील अशी गंगामाईकडे प्रार्थना करू. आणि ह्यावर्षी पाऊस चांगला येऊ द्या, चांगले पिकं पाणी येऊ द्या, सगळे जिकडे तिकडे सुख शांतीचे वारे नांदो. 2025चा गंगाचा शहार याच्यापेक्षा 4 पटीनं मोठा हो. यानंतर आमचे नवनाथ बाबा 134 वर्षाचं वय आहे, ते 2 मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करतात. पण अजून देवाने चांगलं.
जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Janasthan.
Nashik शहरातील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका युवकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. गेल्या 15 दिवसांत ही शहरातील दुसरी घटना असून काही दिवसांपूर्वी पंचवटीतील कर्णनगर परिसरामध्ये एका युवकाची त्याच्याच मित्रांनी मागील भांडणाची कुरापत काढून खून केल्याची घटना घडली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा म्हसरूळ परिसरामध्ये एका युवकाची हत्या झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, म्हसरूळ पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे आणि गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे.
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, म्हसरूळ पोलीस ठाणे. सकाळी 9 वाजताच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की औदुंबर लॉन्चच्या पूर्वेस असलेल्या मोकळ्या भूखंडावर एक रिक्षा उभी आहे आणि त्या शेजारी एक मृतदेह पडलेला आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस ठाण्याचे सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, त्याचप्रमाणे मी स्वतः घटनास्थळी आलो. सदर ठिकाणी एका इसमाच्या डोक्यात मोठा दगड मारून त्याची कवटी फोडून त्याचा मेंदू बाहेर आलेला होता, तो मयत झालेला आहे. त्यानंतर या मृतदेहाची आम्ही ओळख पटवली. त्या मृतदेहाचं नाव प्रशांत अशोक तोडकर, वय 28 वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, हा पंचवटीचा राहणारा आहे. त्याचे भाऊ देखील इथं आले होते. कुठल्या तरी अज्ञात कारणावरून अज्ञात इस्माने त्या माणसाच्या डोक्यात दगड घातल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे म्हसरूळ पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा रजिस्टर क्रमांक 153 कलम 302 भादवीप्रमाणे दाखल केलेला आहे. सदर घटनास्थळी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण साहेब, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव साहेब, त्याचप्रमाणे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव साहेब यांनी भेटी दिलेल्या आहेत, मार्गदर्शन केलेलं आहे. सदर ठिकाणी फॉरेन्सिकची पथक येऊन त्यांनी घटनास्थळावरून नमुने ताब्यात घेतलेले आहेत. डॉग स्क्वॉडने येऊन पाहणी केलेली आहे. गुन्ह्याचा तपास पुढे चालू आहे. लवकरच गुन्ह्यातील आरोपींना अटक करून आम्ही तशी माहिती मीडियाला कळवू.
सर, काय सांगाल, अनेक दिवसांपासून या ठिकाणी जे आहे ती पेट्रोलिंग होत नाही असं देखील नागरिकांचा जो आहे तो आपल्यावर सवाल उपस्थित होतो आहे.
असं अजिबात नाही. संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आमच्या तीनही वाहने सर्व मोकळ्या भूखंडावर फिरत असतात, गार्डनमध्ये फिरत असतात. तिथे दारू पिणाऱ्या लोकांवर आम्ही टवाळखोरावर कारवाई करत असतो. माननीय पोलीस आयुक्त Nashik शहर यांनी देखील आम्हाला तशी सक्त ताकीद दिलेली आहे. संध्याकाळच्या वेळी मोकळ्या भूखंडावर कोणीही दारू पिणार नाही. दारू पिणाऱ्या व्यक्तींना पोलीस ठाण्याला नेऊन समज दिली जाते. त्या टवाळखोरावर वारंवार कारवाई दररोज होत असते.
प्राथमिक स्वरूपात या ठिकाणी काही दारूच्या बाटल्या वगैरे आढळून आल्या या ठिकाणी ते आहे त्या घटनेच्या वेळेस काहीतरी दारू पार्टी सुरू असल्याचं देखील जे आहे ती समजत आहे.
ती शक्यता नाकारता येत नाही, कारण मोकळ्या भूखंडावर लोक येतात, त्या ठिकाणी दारू पितात, त्यांच्यात वाद होतात आणि मग त्या वादाचं पर्यवसान हे पुढे अशा प्रकारे गुन्ह्यामध्ये होतं. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar jansthann.
पिस्तुलाचा धाक दाखवीत परप्रांतीय व्यावसायिकांकडून खंडणी उकळणाऱ्या मास्टरमाइंड मोगरासह त्याच्या साथीदारांना पोलिसांनी शिर्डीतील साईबाबा मंदिराजवळून अटक केली आहे. या टोळीतील तिघांना यापूर्वीच अटक करण्यात आली असून मुख्य सूत्रधारासह त्याचा साथीदार घटनेनंतर फरार होता. अपहरण करताना व्यावसायिकाच्या ATM कार्डचा वापर करीत 30,000 रोकड बळजबरी काढून घेतली होती. तर व्यावसायिकास जीवे ठार मारण्याची धमकी देत त्याच्या पत्नीकडून 12 लाखांची खंडणी उकळण्यात आली. राजेश कुमार गुप्ता राहणार म्हसरूळ याचे 4 मार्च 2024 रोजी म्हसरूळ हद्दीतील सुयोजित गार्डन येथून संशयितांनी अपहरण केले होते. खंडणीसाठी शहरातील व्यापाऱ्याचे अपहरण करून त्यास मध्य प्रदेशात घेऊन जाऊन 12 लाख रुपयांची खंडणी घेणाऱ्या टोळी गुन्हा झाल्यापासून फरार असलेला मुख्य सूत्रधार व त्याच्या साथीदार हे आरोपी शिर्डी येथे येणार असल्याची माहिती मिळाल्यावरून सदरची माहिती संदीप मिटके सह पोलीस आयुक्त गुन्हे यांना देण्यात आली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार शिर्डी येथे रवाना झाले. तसेच शिर्डी येथे वरिष्ठांचे व अंमलदारांचे मदतीने गुप्त बातमीतील आरोपितांचे शोध घेत असताना आरोपी हे साई मंदिराच्या पाठीमागे पालखी रोडवरील हॉटेल साई संजय येथे आल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच विशेष पथक व शिर्डी पोलिसांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारपूस करता शिवा रवींद्र नेहरकर वय 23 वर्ष राहणार श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ उत्तमनगर सिडको Nashik, शुभम नानासाहेब खरातबाई वय 25 वर्ष राहणार संतोषी मातानगर संयोग रबर कंपनीच्या पाठीमागे सातपूर Nashik. आरोपींनी असे सांगितले व त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस करता गुन्हा केल्याची कबुली देऊन गुन्हा केल्यापासून फरार झाल्याचे सांगितले. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये मुख्य सूत्रधार शिवा नेहरकर हा असून तो फिर्यादी गुप्ता यांच्या दुकानात कामाला होता. शिवा यांनीच त्याच्या मित्रांच्या मदतीने अपहरणाचा कट रचला होता. तसेच आरोपींची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त Nashik शहर, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे, संदीप मिटके, ज्ञानेश्वर मोहिते, मुक्तेश्वर लाड, दिलीप भोई, किशोर रोकडे, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, भगवान जाधव, अनिरुद्ध येवले, सर्व नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा Nashik शहर यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. तसेच संशयितांना तपासकामी म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी अश्विनी बोराडे, Nashik. उत्तर महाराष्ट्रातील अग्रगण्य वृत्तवाहिनी जागर जनस्थानमध्ये सुवर्ण संधी. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, देवळा, संगमनेर, दिंडोरी, चांदवड, धुळे या ठिकाणी प्रतिनिधी नेमणे आहेत. तरी इच्छुकांनी 8799922493 या व्हॉट्सअप नंबरवर आपला अलीकडचा फोटो आणि माहिती पाठवावी. जागर जनस्थानसाठी Nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik 2. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक 0253 2578544. आमचा मोबाईल नंबर 9225120344. तर बघताय काय? नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.